आज का ये फंक्शन में आया हुआ सब पत्रकार मित्रों, ये डीजे अम्यूजमेंट कंपनी का नाम से, मैनेजमेंट स्टाफ का नाम से और ऑपरेटर के नाम से सब आदमी को अपना अभिनंदन. ये साउथ इंडिया के एक एग्जीबिशन है. ये पहले आंध्रा, कर्नाटका, केरला में सब इनका प्रोग्राम चलाता था. अभी इस वक्त महाराष्ट्र में प्रोग्राम चलते आ रहा है. पहले आया था अपना कोल्हापुर, उसके बाद में सांगली, सांगली के बाद बारामती. उसका 14 फंक्शन है सर अभी इधर का. इसलिए फंक्शन के लिए आप लोगों का सहयोग से ऊपर अपना ये पूरा प्रोग्राम चलता है. इसलिए आप अपने को थोड़ा सहयोग दिया तो अपना काम आगे बढ़ता है.
25 पासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे. याचं भरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा, याचा लाभ घेता यावा, या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं यापोटी डीजे अम्युजमेंटचे सर्वेसर्वा यांनी याचं संकल्पना मांडली आणि ते वास्तवात आणून कात्रज या ठिकाणी शिव गोरक्ष ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्रीच्या 10 वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुल्लं राहणार आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लुटावा, एवढंच या निमित्ताने इथं सांगितलं जातं.
ते
पतंग बितंग घेतलं तुमचा ते आणि मी फिरवायला मस्त तो व्यक्ती सारखा फिरतोय.
आणि ते साहिल. लंडन ब्रिज.
तर आपण आलो आहे डिझनीलँड. डिझनीलँड येथे आलेलो आहे. ब्रिटनच्या रस्ते आहेत ते सगळे आहेत. इतकं सुंदर आहे बघा हे डिझनीलँड. हे आहे कात्रज कोंढवा रोड या ठिकाणी आणि सेम असंच बघितलं काय. सुस्वागतम. आता याचं काम चाललेलं आहे डिझनीलँडचं आणि जणू काही आपण ब्रिटनच्या रस्त्यावरतीच फिरत आहोत असंच आपल्याला वाटत आहे. असं आहे ते. किती सुंदर बनवले बघा.